आपण आपल्या आईला बघितलंय, सकाळी उठली, केस वर बांधले की झाली तिच्या कामाची सुरुवात. मग रात्री झोपायच्या वेळी डोक्याला पट्टी बांधून झोपावं लागलं तरीही ती स्वतःची काळजी घेणार नाही, स्वतःकडे लक्ष देणार नाही, केस विंचरायलाही कधीकधी वेळ नसतो. आणि मग स्किन केअर, बॉडी केअर या तर लांबच्याच गोष्टी आहे. पण आपल्यालाही तसंच व्हायचं आहे का? I know, काही वर्षानंतर जेव्हा मुलं मोठी होतात किंवा मग आपल्या जबाबदाऱ्या वाढतात, आपली कामं वाढतात, या गोष्टींसाठी आपल्याला कमी वेळ मिळतो. पण आपल्यासाठी आपण खरंच थोडा वेळ काढायला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. कारण आत्ता जर केलं नाही तर मग पुढेही तुम्ही करू शकणार नाही. मी सगळं करते, म्हणजे आपण लेडीज घरही व्यवस्थित क्लीन करतो, छान असा स्वयंपाक बनवतो सगळ्यांसाठी, सगळ्यांची काळजी घेतो, सगळं अगदी टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करतो. मग स्वतः टापटीप का नाही राहायचं, स्वतःची काळजी का नाही घ्यायचं? हे सगळं करण्यामागे आपण का आळस करतो? तर मैत्रिणींनो, हॅलो, नमस्कार, मी नीता आणि Happy Home with नीतामध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ स्पेशली Housewives आणि मॉमीजसाठी आहे, कारण ज्या जॉब करणाऱ्या स्त्रिया असतात त्या हे सगळं करून प्रेझेंटेबलही राहण्याचा प्रयत्न करतात आणि ज्या घरी राहणाऱ्या स्त्रिया असतात त्या मात्र या सगळ्या गोष्टी करण्याचा आळस करतात. तर आज मी तुमच्याशी काही टिप्स अँड ट्रिक्स शेअर करणार आहे, काही होम रेमेडीज आहे, त्यामध्ये तुम्ही स्वतःची काळजी कशी घेऊ शकता हे सांगणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या स्किन रिलेटेड, बॉडी रिलेटेड खूप सारे प्रॉब्लेम्स होतात, हेअर डॅमेज होतात, हेअर प्रॉब्लेम्स होतात, डॅन्ड्रफ, त्यानंतर टॅनिंग, ॲक्ने इश्यूज असे बरेचसे प्रॉब्लेम होतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये आपल्याला सेल्फ केअर रुटीन आपलं एक करावं लागतं आणि प्रत्येक 15 दिवसाला तुम्हाला हे रुटीन करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही स्वतःची काळजीही घेऊ शकता आणि टिपटॉपही राहू शकता. तर सेल्फ केअर रुटीनमधला सगळ्यात पहिला पॉईंट आहे तो म्हणजे हेअर ऑइलिंग. आठवड्यातून 2दा तुम्हाला तुमच्या केसांना छान तेल लावून मसाज करून घ्यायची आहे, कारण उन्हाळ्यामध्ये स्काल्प ड्राय होतो, त्यामुळे डॅन्ड्रफ होतो आणि मग हेअर फॉलचे चान्सेस वाढतात. म्हणून आपल्याला छान 2 वेळा मसाज करून घ्यायची आहे आणि रात्री मसाज करून जर रात्रभर तुम्ही ठेवत असाल तर चांगलंच आहे, पण हेअर ऑइल मसाज करून तुम्ही 1 ते 2 तास तरी ठेवा. त्यामध्ये तुम्ही तेल, जे वेगवेगळे तेल आहेत तेही मिक्स करू शकता किंवा जे तेल तुम्ही नेहमी वापरता त्यामध्ये फक्त एक विटामिन ई कॅप्सूल टाकली तरीही छान मसाज होते. तर आता सगळ्यात आधी मी मसाज करून घेणार आहे आणि त्यानंतर मग 2 ते 3 तास केसांना तसंच तेल ठेवून बाकीची कामंही करून घेणार आहे.
ही जी सेल्फ केअर रुटीन आहे यामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत की त्यामध्ये आपली कामही होतं आणि सेल्फ केअरही होतं. हाऊसवाईफ आहे म्हणून काय झालं, टिपटॉप राहायला सगळ्यांनाच आवडतं, सगळ्यांना वाटतं की मी सुंदर दिसावं, पण तशीच आपल्याला स्वतःची काळजीही घ्यावी लागते. त्यामुळे आपल्या हातावरचे पायावरचे जर केस वाढले असतील तर ते आपण घरच्या घरीही काढू शकतो आणि वाढलेले केस हायजिनिक दिसत नाही, अनटायडी दिसतात आणि त्यामुळे मग आपली पर्सनॅलिटी, आपण कसं राहतो हे आपल्या पूर्ण राहण्यावर डिपेंड असतं. तर घरच्या घरी वॅक्स कसं करायचं याचा फुल व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. तर वॅक्स हे इतकं सोपं आहे घरी करायला आणि इतकं कन्व्हिनियंट आहे. म्हणजे वॅक्सचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ते टॅनिंग काढतं, त्यानंतर बजेट फ्रेंडली आहे आणि टाईम सेविंगही आहे. तर वॅक्सचे डबे मेडिकलमध्ये तुम्हाला मिळतील, वेगवेगळ्या वेगवेगळ्या फ्लेवरचे डबे मिळतात. तर तुम्हाला जो सूट होतो तो एक पॅक घेऊन या. आणि डबल बॉयलरनी मी नेहमी असं वॅक्स मेल्ट करते. त्यानंतर वॅक्स स्ट्रीपही तुम्हाला मेडिकलमध्ये मिळून जातील किंवा जे कोणतं कॉस्मेटिक शॉप्स आहे तिथेही मिळून जातात. तर अशा प्रकारे आपल्या केसांची ग्रोथ ज्या साईडनी आहे त्या साईडनी वॅक्स लावून घेतलं आणि अपोजिट साईडनी स्ट्रीप काढायची आहे, म्हणजे दुखणारही नाही आणि सगळे अनवॉन्टेड हेअर रिमूव्ह होतील. हातावरचे वाढलेले केस, पायावरचे वाढलेले केस हे अजिबात चांगले दिसत नाही आणि त्यामुळे मग आपल्याला जो ड्रेस घालायचा आहे, जे कपडे घालायचे आहे तेही आपण घालू शकत नाही. तर फरक तुम्ही बघू शकता. बघा, या हातावर केस आहेत आणि प्रत्येक 15 दिवसाचं माझं हे रुटीन आहे आणि अनवॉन्टेड हेअर काढल्यानंतर किती फ्रेश आणि क्लीन हात दिसतोय. तर केस रिमूव्ह केल्यानंतर त्यावर तुम्ही ऑइलिंग करू शकता किंवा मग असं मॉइश्चरायझरही लावू शकता. तर मी मॉइश्चरायझर लावून घेतले आणि हात मस्त अगदी सॉफ्ट झाले आहेत. त्यानंतर असं अजिबात नाही आहे की जेव्हा काही फंक्शन असेल किंवा बाहेर कुठे फिरायला जायचं असेल, लग्न असेल तरच आपण आयब्रोज किंवा अप्पर लिप केल्या पाहिजेत, कारण आपल्याला पार्लरमध्ये जावं लागतं आणि कशाला कोण बघणार आहे आपल्याला. त्यापेक्षा जेव्हा काही फंक्शन येईल किंवा मग कुठे आपल्याला बाहेर जायचं असेल तेव्हा आपण पार्लरमध्ये जाऊन आयब्रोज आणि अप्पर लिप करून येऊ. तर असं अजिबात करू नका, ते चांगलंही दिसणार नाही आणि त्यामुळे तुमचा चेहराही अट्रॅक्टिव्ह वाटणार नाही. आयब्रोज खूप वाढलेले असतील, अप्पर लिप वाढले असतील, फोरहेडवर जर केस असतील तर तुमचा व्यवस्थित मेकअपही होणार नाही आणि तुमचा चेहरा तेवढा जास्त उठून दिसणार नाही. पण जेव्हा आपण आयब्रोज करून येतो, अप्पर लिप करून येतो, छान फोरहेडही क्लीन असतं, तेव्हा किती अट्रॅक्टिव्ह आणि किती वेगळा दिसतो चेहरा. म्हणून प्रत्येक 8 दिवसांनी 15 दिवसांनी तुम्ही असं घरच्या घरी तुमचं थ्रेडिंग करू शकता आणि थ्रेडिंगचाही फुल व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर केला आहे. इतका सोपा आहे, बजेट फ्रेंडली आहे, टाईम सेविंग आहे आणि खूप कन्व्हिनियंट आहे. एकदा तुम्ही ट्राय करा, म्हणजे तुम्हाला पार्लरमध्ये जायची अजिबातच गरज पडणार नाही आणि तुम्ही असे अनटायडी अनहायजेनिक अजिबात दिसणार नाही. कारण थोडे आयब्रोज वाढले, थोडं फोरहेडचे केस वाढले तर आपण लगेचच ते क्लीन करायला घेतो. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे फेस वॉशही तुम्हाला दिवसातनं 3 ते 4 वेळा करायचा आहे, कारण सारखं स्वेटिंग होतं आणि स्वेटिंगमुळेही प्रॉब्लेम्स होऊ शकतात, पिंपल्स येऊ शकतात. त्यामुळे जर फेस वॉश नाही तरी नुसतं थंड पाण्याने चेहरा क्लीन करून घ्या, त्यामुळे अगदी फ्रेश वाटेल. आणि आपल्या वॉशरूममध्येही अशा गोष्टी अवेलेबल ठेवा नेहमी, म्हणजे त्या आपल्या डोळ्यासमोर दिसल्या पाहिजेत तेव्हाच त्या यूज होतील, नाहीतर मग आपण कामामध्ये लागतो, बिझी होतो आणि या सगळ्या गोष्टी राहून जातात. एक जे तुम्ही मॉइश्चरायझर यूज करता ते ठेवा, त्यानंतर एक टॅल्कम पावडर किंवा मग जे पावडर तुम्ही यूज करता ते ठेवा, छान असा स्प्रे किंवा डिओडरंट आणि बॉडी स्क्रब किंवा मग फेस स्क्रब तुम्हाला जास्त लागत असेल तर तोही ठेवा. म्हणजे आपल्या डोळ्यासमोर जेव्हा या सगळ्या गोष्टी राहतील तेव्हा आपल्याला आपसुकच त्या दिसतील आणि आपण सगळं आपलं स्किन केअर किंवा मग बॉडी केअर करू. पण त्या गोष्टी नुसतं ड्रेसिंगमध्ये किंवा मग अशा आतमध्ये राहिल्यात तर त्या आपल्याला दिसणारही नाही आणि आपण त्या कधी यूजही करणार नाही. तर सिम्पल असा फेस पॅक आता आपण बनवूया. त्यासाठी मी बेसन घेतलं आहे. बेसन हे डेड स्किन रिमूव्ह करते. त्यानंतर हळद, अँटीसेप्टिक, हळदीमध्ये अँटीसेप्टिक प्रॉपर्टीज असतात. कर्ड जे आपण यूज करतो ते पिगमेंटेशन आणि डार्क स्पॉट रिड्यूस करतो. आणि थोडंसं टमॅटो घालून घेणार आहे, ज्यामध्ये नॅचरल ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात. आणि थोडंसं मी त्यात हनी घातलं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर ड्राय वाटत असेल तर यामध्ये तुम्ही साधं पाणी किंवा रोज वॉटरही घालू शकता. आणि सिम्पल असा फेस पॅक रेडी आहे. मस्त स्मूथ पेस्ट रेडी करून घ्यायची आणि ही पेस्ट तुम्ही पूर्ण चेहऱ्यावर आणि पूर्ण स्किनवर म्हणजे हातावर, पायावरही लावू शकता. आणि धुताना फक्त तुम्हाला ती ड्राय झाल्यावर लगेचच न धुता थोडासा स्क्रब करून नंतर ती धुवायची आहे. तर पूर्ण फेसवर मी आता हा फेस पॅक लावून घेणार आहे आणि 15 ते 20 मिनटं जोपर्यंत फेस पॅक ड्राय होत नाही तो तसाच चेहऱ्याला लावून त्यानंतर थोडासा स्क्रब करून तो वॉश करून घेणार आहे. त्याच पॅकमध्ये मी फक्त मसूर डाळीचं पावडर घातलं आहे, मिक्सरमध्ये वाटून घेतलं छान बारीक. आणि हाच तुम्ही स्क्रब म्हणूनही चेहऱ्यासाठीही यूज करू शकता. आता मी बॉडी स्क्रब म्हणून यूज करणार आहे. तर खूप छान स्क्रब होतो, अजिबात मार्केटमधून स्क्रब आणायची गरज पडत नाही. आणि हाच सेम पॅक तुम्ही ॲज अ स्क्रब म्हणूनही वापरू शकता चेहऱ्यासाठी. तर मी हातांना आणि पायांना स्क्रब करून घेणार आहे, कारण आपल्याला 15 दिवसातून आपलं फुल बॉडीची मसाज करणं किंवा स्क्रब करणं गरजेचं आहे, फुल बॉडी एक्सफोलिएट करणं गरजेचं आहे. त्यामुळे अशा घरच्या घरी सिंपल प्रकारे तुम्ही थोडासा वेळ काढून स्वतःची अशी काळजी घेऊ शकता. आणि हे सगळं काम तुम्हाला वॉशरूममध्ये करायचं आहे, कारण नंतर खूप मेसी होतं आणि हळदीचे डागही निघत नाही. त्यामुळे वॉशरूममध्ये करा. आणि हा स्क्रब फेस पॅक यूज केल्यानंतर इतकी स्मूथ स्किन होते, चेहरा तर इतका स्मूथ आणि थोडासा ग्लोही येतो आणि हात आणि पायही इतके सॉफ्ट आणि इतके मॉइश्चर वाटतात की तुम्हीच खूपदा असं टच करून बघाल की किती सॉफ्ट वाटतंय, कारण वॅक्सिंगही झालं आहे आणि त्यानंतर स्क्रबही झालं आहे, त्यामुळे इतकी सॉफ्ट होते ना स्किन, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर मी आता इथे एव्हर यूथचं गोल्डन फेस मास्क यूज करणार आहे. तर हे जर तुम्हाला यूज करायचं नसेल तर तुम्ही साधी मुलतानी मिट्टी वापरू शकता किंवा मग तुमच्याकडे शीट मास्क असेल तर ते एकदम बेस्ट राहील, त्यानेही चेहरा खूप ग्लो करतो आणि खूप मॉइश्चर होतो. आंघोळीनंतर लगेचच कामाची घाई न करता फक्त 5 मिनटं स्वतःसाठी काढायची आहे आणि या 5 मिनटामध्ये मॉइश्चरायझर लावून घ्या. वेदर कुठला पण असू देत, पण मॉइश्चरायझर नक्की लावा, यामुळे आपली स्किन हेल्दी आणि सॉफ्ट राहते. त्यानंतर सनस्क्रीन लावायला तर अजिबातच विसरायचं नाही आहे. जे तुम्हाला सूट होतं, जे तुमच्या बजेट फ्रेंडली आहे ते सनस्क्रीन तुम्ही वापरा. उन्हात जायचं असेल तर SPF 50वालं सनस्क्रीन यूज करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. आणि हातांमधला फरक तुम्ही बघू शकता, जेव्हा केस होते हातांवर तेव्हा किती काळपट आणि टॅनिंग वाटत होतं आणि आता एकदम सॉफ्ट वाटत आहेत. तर अशा खूप छोट्या छोट्या गोष्टी आहे, जर आपण ह्या रोजच्या रोज फॉलो करत राहिलो तर आपल्याला याची इतकी सवय लागते की आपण मग या गोष्टी विसरत नाही. त्यानंतर हेअर वॉश केला असेल किंवा प्रत्येक 3 दिवसांनी 2 दिवसांनी छान असं हेअर सिरम लावून घ्या, त्यामुळेही केस सॉफ्ट राहतात. त्यानंतर आपल्याकडे सामान कमी असू देत किंवा मग जास्त असू देत, पण ते व्यवस्थित ऑर्गनाइज्ड असेल आणि आपल्याला जर वेळेवर मिळत असेल तरच त्या गोष्टींचा फायदा आहे. किंवा मग जे मला गोष्ट पाहिजे आहे ती मला वेळेवर मिळत नाही आहे आणि मग ती लावल्याच जात नाही किंवा मग यूजच होत नाही आहे, तर आपल्याकडे कितीही गोष्टी असल्या तरी त्या काहीच उपयोगाच्या नाही आहे. त्यामुळे असे पाउचेस बनवा आणि त्यामध्ये वेगळं वेगळं सॅग्रिगेट करा. ज्या गोष्टी तुम्हाला डेलीमध्ये लागतात त्या वेगळ्या ठेवा. त्यानंतर पार्टीवेअर असणाऱ्या गोष्टी किंवा मग कॉस्मॅटिक्स असतील तर तेही वेगळे ठेवा. पार्टीसाठी किंवा मग हेवी मेकअप लुक करण्यासाठी जे आपण कॉस्मॅटिक्स यूज करतो ते वेगळे ठेवा. आणि असं जेव्हा आपल्या डोळ्यांसमोर किंवा मग आपण वेगवेगळं सॅग्रिगेट केलेलं असलं तर आपल्याला वेळेवर गोष्टी मिळतात आणि आपला वेळ वाचतो आणि या सगळ्या गोष्टी आपण यूज करू शकतो. घरीच राहायचं आहे आणि तरीही खूप मेकअप करा किंवा तरीही प्रॉडक्ट्स यूज करा असं मी म्हणत नाही आहे, पण आपल्याला सुंदर दिसायचं असेल, प्रेझेंटेबल दिसायचं असेल तर आपल्याकडे या काही गोष्टी असल्या पाहिजेत. काही मिनिमम प्रॉडक्ट्स, काही मिनिमम लिपस्टिक्स, ब्रशचा सेट या गोष्टी आपल्याकडे ठेवाच. एक छान असं फाउंडेशन जे तुम्हाला सूट होतं, त्यानंतर कॉम्पॅक्ट पावडर आणि डेली यूजसाठी जर तुम्ही पॉन्ड्स BB cream किंवा लॅक्मे CC cream वापरत असाल तर तेही बेस्ट आहे. छान असं काजळ या अशा मिनिमम गोष्टी वापरूनही तुम्ही सिम्पल छान दिसू शकता आणि तुम्हाला मेकअप करायचा असेल तर या गोष्टीमधून तुम्ही मेकअपही करू शकता. तर थोड्या थोड्या गोष्टी करूनच आपल्याकडे या सगळ्या गोष्टी जमा होतात. एकदम घ्या असं मी अजिबात म्हणणार नाही आहे, पण थोड्या थोड्या गोष्टी करून या गोष्टी स्वतःकडे ठेवा आणि कधी यूज करा त्या, बघा तुम्हाला सवय नसेल पण हळूहळू सवय लागेल आणि तुम्ही आपसुकच म्हणजे आपला मेकअप किंवा आपण किती छान दिसतोय हे स्वतःलाच स्वतःचं आवडतं आणि तसं मग आपण पुढे राहण्याचा प्रयत्न करतो. तर माझ्या या सगळ्या गोष्टी अशा मी सेग्रिगेट करून ठेवते, म्हणजे खूप दिवसपर्यंत त्या राहतही नाही, एक्सपायर होत नाही आणि वेळच्या वेळी मला उपयोगात पडतात. हाऊसवाईफ तर आहे, इतकं तयार व्हायची काय गरज आहे किंवा इतकं टिपटाप राहून कुठे जाणार आहेस असे लोकं तुम्हाला बोलतील आणि लोकं चांगलं राहिलो तरीही बोलतात आणि गबाळ राहिलो तरीही बोलतात. त्यामुळे लोकांच्या गोष्टीवर अजिबात विचार करू नका, अजिबात तिथे डोकं लावूच नका. आपल्याला जसं राहायचं आहे, आपल्याला जे आवडतं ते करण्याचा प्रयत्न करा. थोडक्यात स्वतःसाठी वेळ काढा, स्वतःला पॅम्पर करण्याचा प्रयत्न कराल. तर आज मी तुमच्याशी बऱ्यापैकी टिप्स शेअर केलेल्या आहेत आणि स्वतःची काळजी कशी घ्यायची हे मी सांगितलेलं आहे. तुम्ही हाऊसवाईफ असू देत किंवा मग जॉब करत असाल तरीही या व्हिडिओचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल आणि घरच्या घरी आपण सेल्फ पॅम्पर कसं करू शकतो हेही मी सांगितलंच आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.